G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यामधील सर्वात लक्षवेधी असणारा श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामधून कुकडी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत नेते सहकार महर्षी कुंडलिकराव जगताप पाटील यांचे सुपुत्र राहुल जगताप पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शरद पवार यांच्यासोबत त्यांच्या पडत्या काळामध्ये अतिशय निष्ठेने राहणारा राहुल जगताप यांनी महाविकास आघाडी करून उमेदवारीची मागणी केली होती, परंतु जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला मिळाला नाही. मात्र अभी नहीं तो कभी नहीं या भूमिकेतून राहुल जगताप पाटील यांनी यावेळी निवडणुकीचे रणशिंग गाजवण्याचा निर्णय घेतला आहे. ते रणांगणात देखील उतरले आहेत. श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला आहे. कोणताही बडा नेता सोबत नसताना देखील हा वाघाचा बछडा श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये आज जनतेच्या गळ्यातील ताईत झाला आहे. त्यांच्या गाव भेटीला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत आहे. गावामध्ये आगमन होताच त्यांचे मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत होत आहे. स्वाभिमानी श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे धनशक्तीच्या विरोधात हा जनशक्तीचा शिलेदार लढत आहे. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये पडद्यामागे अनेक घडामोडी घडत आहेत. हा मतदारसंघ शिवसेनेकडे कसा गेला, इनसाइड स्टोरी काय आहे आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये राहुल जगताप पाटील यांनी उतरण्याचा का निर्णय घेतला, याबाबत राज्यातील आदर्श असणारी श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व श्रीगोंदा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे युवा नेतृत्व अतुल लोखंडे यांनी G news चॅनलशी बोलताना सर्वच बाबी समोर आणल्या आहेत. पाहूया काय म्हणाले युवा नेते अतुल लोखंडे. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. आपण पाहिलं तर अतिशय मोठी चुरस या मतदारसंघामध्ये आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुकडी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राहुल दादा जगताप यांनी या ठिकाणी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता. शरद पवारांच्या अतिशय निष्ठावंत म्हणून ती ओळखले जातात. पवार साहेबांच्या संकटाच्या काळात देखील ती पवार साहेबांबरोबरच राहिली. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. काय वाटतं, काय परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये?
खऱ्या अर्थानं राहुलदादा जगताप यांचा जो उमेदवारी अर्ज आहे तो अपक्ष नसून जी ओरिजिनल महाविकास आघाडी आहे त्या ओरिजिनल महाविकास आघाडीची ती उमेदवारी आहे.
काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि जो ओरिजिनल बाळासाहेब ठाकरे साहेबांना मानणारा शिवसैनिक आहे ते सगळेच्या सगळे लोक आज खऱ्या अर्थानं राहुलदादा जगताप यांच्या प्रचारात सक्रिय दिसतात आणि त्या सगळ्यांच्या आग्रहाखातर राहुल जगताप यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. म्हणून मी आपण जे सांगताय की त्यांची बंडखोरी, तर ती बंडखोरी नसेल, ओरिजिनल महाविकास आघाडी, त्या ओरिजिनल महाविकास आघाडीचे राहुल जगताप हे उमेदवार आहेत. खऱ्या अर्थानं 2014 साली या श्रीगोंदा तालुक्यात तत्कालीन महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय बबनरावजी दादा पाचपुते यांच्यासारख्या तगड्या व्यक्तिमत्वाला एक 25 वर्षाच्या युवकांनी ज्यावेळेस त्यांना ललकारलं आणि त्यावेळेस भारतीय जनता पार्टीची संपूर्ण देशात एक अतिशय मोठी लाट होती, नरेंद्र मोदीजींची लाट होती. त्या लाटेतही या नवयुवकांनी अवघ्या 25 वर्षाच्या नवयुवकांनी बबनरावजी पाचपुते यांचा या मतदारसंघात 15,000पेक्षा जास्त मताने पराभव करून या तालुक्यात आपलं नाव कोरलं. आणि तेव्हापासून जी त्यांची पवार साहेबांची त्यांची निष्ठा होती ती आज तागायत कधीही न डळमळता त्यांनी सदैव पवारसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, त्यांच्या आदेशाप्रमाणेच काम केलं. आणि आजचीही त्यांची जी उमेदवारी आहे ती महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये काही कारण असतील, त्यातल्या बऱ्याचशा गोष्टींचा या ठिकाणी उहापोह झाला आहे की त्यातलं अर्थकारण आज सर्वश्रुत झालं आहे. आज कुठल्याही लहान मुलाला जरी विचारलं की श्रीगोंद्याची उमेदवारी कशी झाली तर ते सुद्धा सांगतायत की 15 खोके एकदम ओके. मात्र त्याही पलीकडं तालुक्यातला जो दलाल आहे त्यालाही 6 कोटी रुपये असे 21 कोटी रुपये दिल्यामुळे ती महाविकास आघाडीतून उमेदवारी संजय राऊत साहेब यांच्या माध्यमातून, केवळ त्यांचे बंधू आहेत, ते मुंबईत एका मतदारसंघात उभे आहेत आणि त्यांच्या निवडणूक खर्चासाठी श्रीगोंद्याच्या जागेचा व्यवहार केला गेला. आणि ज्या तालुक्यात शिवसेनेची कुठंही एक ग्रामपंचायतसुद्धा अस्तित्वात नाही, अशा शिवसेनेच्या ज्या अनेक पक्ष फिरलेल्या उमेदवार आहेत त्या अनेक पक्ष फिरलेल्या उमेदवाराला त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली. आणि संजय राऊत साहेब जेव्हा कधी महाविकास आघाडीची जागा वाटपावर चर्चा व्हायची, ज्या ज्या वेळेस थोरात साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, त्याचप्रमाणे या भागाचे खासदार निलेशजी लंके असतील, सुप्रियाताई सुळे असतील, यांनी ज्या ज्या वेळेस श्रीगोंद्याच्या जागेवर चर्चा केली किंवा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी थोरात असतील, प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील, यांनी ज्या ज्यावेळेस श्रीगोंद्याच्या जागेवर चर्चा केली त्या त्यावेळेस कुठलीही चर्चा न करता उठायचं, फाईल हातात घ्यायची आणि बाहेर निघायचं, अशा पद्धतीने संजय राऊत साहेबांनी अतिशय ब्लॅकमेल करून ती जागा आपल्या फक्त 21 कोटी रुपयासाठी, स्वतःचे 15 आणि दलालाचे 6 यासाठी ती जागा आपल्या पदरात पाडून घेतली. आणि साहेबांचंही त्यात काही राजकीय अडचणी असतील म्हणून साहेबांचंही त्या ठिकाणी काही चाललं नाही आणि साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद दिला आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाखाली ही उमेदवारी, म्हणून ही उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांची आणि ओरिजिनल महाविकास आघाडीची आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
राहुल जगतापांवर विरोधकांकडून भाजपचा डमी उमेदवार अशा पद्धतीचा आरोप करण्यात येतो.
ज्या लोकांनी राहुल जगताप राजकारणात आल्यापासून त्यांची ते पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य काँग्रेस पक्षात झाले आणि काँग्रेसकडून 2012ला काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य असताना 2014 साली ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागली आणि आदरणीय स्वर्गवासी शिवाजीराव नागवडे बापू असतील, त्याचप्रमाणे स्वर्गवासी कुंडलिकराव तात्या जगताप असतील, यांच्या आदेशाने ज्यावेळेस राहुल जगताप हे विधानसभेचे उमेदवार ठरले त्यावेळेस इथली जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं होती. म्हणून 2012 नंतर 2014 साली जे राहुल जगताप राष्ट्रवादीत गेले त्या दिवसापासून आज अखेरपर्यंत एकदाही ते भाजपकडं कधी गेलेले ऐकिवात नाही किंवा त्यांनी कधी त्या पद्धतीची भूमिका घेतली नाही. मात्र जे उमेदवार आज हा आरोप करतायत त्यामध्ये ज्या आत्ताच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत त्या आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, किमान आमच्या तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मतदाराला ही गोष्ट ज्ञात आहे की 2009 साली आदरणीय बापू हे आयुष्यभर काँग्रेसचा विचार जपत होते. मात्र 2009 साली केवळ आजच्या उमेदवारांच्या हट्टापायी आपले नातेवाईक त्यांचे जे होते ते भारतीय जनता पार्टीत होते, निलंगेकर, रुपालीताई निलंगेकर तत्कालीन खासदार होत्या, त्यांच्या आग्रहाखातर गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी त्यावेळेस 2009ला भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीचे आजच्या उमेदवारांचे पती आदरणीय राजेंद्र नागवडे हे तत्कालीन उमेदवार राहिले आणि इतिहासात बबनरावजी पाचपुते या तालुक्यात जरी 7 वेळा आमदार झाले असले मात्र 7ही वेळा ते अवघ्या 10,000 मतापेक्षा कमी मताधिक्याने दरवेळेस आमदार झाले. <clears throat> म्हणजे 2019चं तर आपल्या सगळ्यांसमोर उदाहरण आहे, अवघ्या 4,950 मतांनी त्यांचा विजय झाला होता नागवडे नसतानाही. मात्र त्याच 2009च्या निवडणुकीत हे भाजपमध्ये गेले आणि बबनरावजी पाचपुते साहेब हे 28,000पेक्षा अधिक मतांनी त्यांचा त्यावेळेस विजय झाला. 2009ला निवडणूक संपली आणि लगेच हे दाम्पत्य पुन्हा एकदा काँग्रेसवासी झाले आणि ज्यावेळेस राजेंद्र नागवडे हे उमेदवार होते तर बाप्पू एकदाही राजेंद्र नागवडे यांच्या प्रचारात सक्रिय सहभागी झाले नाही. त्याचं एकमेव कारण बाप्पू सदैव जे जातीवादी पक्ष आहेत त्या जातीवादी पक्षांना आयुष्यभर विरोध करण्याचं जे धोरण होतं त्या धोरणानुसार ते 2009ला यांच्या कुठल्याही प्रचारसभेत गेले नाहीत. मात्र पडल्यानंतर परत एकदा काँग्रेसवासी झाले. काँग्रेसवासी झाल्यानंतर 14ला पुन्हा एकदा राष्ट्रवादीबरोबर आले. काँग्रेसची विभागणी होऊनही ते राष्ट्रवादीबरोबर राहिले आणि जसं निवडणूक संपली पुन्हा एकदा काँग्रेसवासी झाले आणि 14 ते 19चा कार्यकाळ काँग्रेसमध्ये राहिल्यानंतर 2019ला आत्ताच्या ज्या उमेदवार आहेत त्यांनी आत्ता एका मुलाखतीत सहज बोलता बोलता सांगितलं की तत्कालीन खासदार सुजय विखे यांच्या आग्रहाखातर आम्ही भारतीय जनता पार्टीत गेलो होतो. म्हणजे तुम्ही कालच्या लोकसभेला काँग्रेसमध्ये राहून 2019च्या लोकसभेला सुजय विखेंचं भाजपमध्ये काम केलं होतं आणि त्यांच्या आग्रहाखातर काँग्रेसचा माणूस सांगतो की आम्ही भाजपचे उमेदवार बबनदादा पाचपुते यांना पाठिंबा दिला होता. म्हणजे तुमची सदैव भारतीय जनता पार्टीबरोबर युती होती आतून आणि त्याच निर्णयातून आपण न कुठल्याही मोठ्या नेत्याचा किमान पाचपुते परिवाराचा त्यांना पक्षामध्ये घेण्यासाठी प्रचंड विरोध होता. मात्र सुजय विखेंच्या माध्यमातून किंवा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून सिद्धटेकला जे राजेंद्र नागवडेंपेक्षा कमी वयाचे आहेत असे देवेंद्र फडणवीसांच्या पायावरती लाचार होऊन तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचा स्वाभिमान विकून त्यांच्या पाया पडून त्यांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि जनमताचा कुठलाही आदर न ठेवता ते त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं काम केलं. 2019च्या त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि पुन्हा एकदा सत्तेचं चव चाखता यावी म्हणून पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि तो प्रवेश करत असताना जी काही जिल्ह्याची बांधणी आहे त्या बांधणीत थोरात साहेबांचा आशीर्वाद घेतला आणि जो देशातला सगळ्यात जुना पक्ष आहे अशा काँग्रेस पक्षात देशात कुठेही उदाहरण नसेल, मात्र ते अहमदनगर जिल्ह्यात घडलं की पती जिल्ह्याचे अध्यक्ष आणि पत्नी महिलांचे जिल्हाध्यक्ष हे देशातलं एकमेव उदाहरण असेल. एवढा मोठा न्याय देऊनही त्यांनी काँग्रेसच्या थोरात साहेबांचा या ठिकाणी विश्वासघात करण्याचं काम केलं, काँग्रेस पक्षाचा विश्वासघात केला आणि पुन्हा एकदा अजितदादा पवार यांचे त्या ठिकाणी ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस असतील, त्याचप्रमाणे राजेंद्र नागवडे, अनुराधा नागवडे, दीपक शेठ नागवडे या सगळ्यांनी एकत्रित जाऊन त्या ठिकाणी अजितदादा गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि तिथेही थोरात साहेब असतील, पवार साहेब असतील यांचा विश्वासघात करण्याचं त्या ठिकाणी काम केलं आणि त्यानंतर तिथेही काही काळ राहिले, आपली सगळी कामं मार्गी लावली आणि म्हणजे तिथे एकदा भाजपबरोबरच जाण्याचा त्यांचा, अजितदादा हे भाजपबरोबर आहेत आणि त्याही वेळेस त्यांनी भाजपबरोबरच जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पुन्हा एकदा तिकीट मिळत नाही, आमदारकी इतकेसाठी इतके आपापले होते की कुठेही जायचं, निवडणूक करायची, मात्र कुठलाच पक्ष ज्या दिवशी तिकीट देत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी ते आपल्या जे शक्तिस्थान आहे अर्थकारण, त्या अर्थकारणाचा वापर करून वरती पक्षाच्या दलालाकडं 15 कोटी आणि तालुक्यातल्या दलालाला 6 कोटी देऊन इकडं महाविकास आघाडीकडे येण्याचा निर्णय घेतला आणि आज मशालीच्या चिन्हावर उभे आहेत. म्हणजे तेव्हा 2009 पासून 19 24पर्यंत त्यांचा आत्तापर्यंत 6 वेळा वेगवेगळ्या पक्षात प्रवेश झाला आहे आणि त्यातला 3 वेळा हा डायरेक्ट भारतीय जनता पार्टीबरोबर ते गेल्याचे दिसून येते. 19च्या निवडणुकीत त्यांनी सुजय विखेंच्या सांगण्याहून त्यांनी निर्णय घेतला असं सांगितलं जातंय आणि कालच्याही निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार सुजय विखे पाटील यांचंच त्यांनी काम करण्याचा त्या ठिकाणी भूमिका घेतली. जो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा अहमदनगर या ठिकाणी मेळावा झाला, त्या मेळाव्यात आजच्या उमेदवारांनी सुजय विखेंना श्रीगोंदा तालुक्यातून 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य देण्याचा शब्द दिला होता. त्याचप्रमाणे या जिल्ह्यातली जी काही राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील अजित पवार गटाचे, त्या सगळ्यांना आवाहन केलं होतं की इथं तर प्रचार कराच करा, मात्र शेजारच्या बारामती मतदारसंघात आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सुनेत्रा पवार यांच्या विजयासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा, अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. म्हणून तुम्ही जरी राहुल जगताप यांच्यावरती आरोप करत असले, मात्र 2009 सालापासून आजच्या 24 सालापर्यंत आपण प्रत्येक वेळेस भारतीय जनता पार्टीलाच मदत करण्याची भूमिका घेतली. म्हणून आपल्याला कुठल्याही प्रकारचा राहुल जगताप यांच्यावरती पक्ष बदलाचा किंवा भारतीय जनता पार्टीचे डमी उमेदवार असल्याचा आरोप करण्याचा नैतिक अधिकार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
आता साधारण कुठल्या प्रश्नावर आपण ही निवडणूक लढवत आहात?
श्रीगोंदा तालुक्यात अनेक प्रश्न साहेब प्रलंबित आहेत. त्यामध्ये सगळ्यात मोठा जो प्रश्न असेल आमच्या तालुक्यातला तो घोड आणि कुकडीचा पाणी प्रश्न हा अतिशय ज्वलंत आहे. त्याचप्रमाणे तालुक्यात पाणी ज्यावेळेस असतं त्यावेळेस आमचा विजेचा प्रश्नही फार मोठा आहे. म्हणजे पाणी असेल, वीज असेल, मुख्यत्वे तालुक्याच्या विकासासाठी जी रक्तवाहिनी म्हणून संबोधली जाते ती रस्त्यांच्या कामात जर पाहिलं तर कुठल्याही गावाला जर आज जायचं म्हटलं तर असा बिनखड्ड्याचा रस्ता नाही. जो काही निधी आला त्याचा गावगाव झाला, ते सगळेच्या सगळे रस्ते हे फक्त टक्केवारीसाठीच होते. म्हणजे निधी आला हा रस्त्यासाठी नाही, तर काम आणि निधी आणला तर त्याच्यातून टक्केवारी गोळा होईल म्हणून त्या माध्यमातून फक्त टक्केवारीसाठीच हे रस्ते केले गेले. आणि ते काम झाल्यानंतर एक महिन्यापेक्षा जास्त टिकलेला रस्ता दाखवा आणि 1000 रुपये मिळवा अशी ही तालुक्याची परिस्थिती आहे. म्हणून रस्त्याचाही प्रश्न आमचा अतिशय गंभीर आहे. आणि तिसरा महत्त्वाचा सगळ्यात जो आमचा प्रश्न आहे तो रोजगाराचा आहे. आमच्याकडे MIDC असेल किंवा नवयुवकांना वेगवेगळ्या माध्यमातून कसा रोजगार देता येईल त्यासाठी आमचा एक अजेंडा आहे. त्याचप्रमाणे महिला स्वावलंबनासाठी आज लाडकी बहीण योजनेचे जरी 1500 रुपये येत असले तरी आज 1500 रुपयात प्रपंच चालवणं अवघड आहे. म्हणून आमचे तालुक्यात अनेक बचत गट आहेत आणि त्या बचत गटाच्या माध्यमातून तालुक्यातल्या किमान 35 ते 40 हजार महिलांना घरात बसून काय कुठला ना कुठला कुटीर उद्योग या ठिकाणी निर्माण करून देण्याचं हे एक आमचं अतिशय अग्रभागी काम आहे. त्याच पद्धतीने शिक्षण पद्धतीमध्ये अतिशय आमूलाग्र बदल करून आज ज्यांच्या शिक्षण संस्था मोठ्या प्रमाणात आहेत, आदरणीय बापूंनी त्या शिक्षण संस्थात अतिशय चोख काम केलं होतं. मात्र आज जर परिस्थिती पाहिली त्या ठिकाणी जो शिक्षक वर्ग भरला जातो हा त्याची कुठलीही गुणवत्ता न तपासता फक्त तो पॅकेज किती देतोय आणि त्यासाठी 4 एजंट नेमून त्या ठिकाणी त्यांची भरती प्रक्रिया केली जाते आणि त्याच्यातून आमची गुणवत्ता कुठेतरी खालावताना दिसते. म्हणून उद्याच्या काळात शिक्षण व्यवस्थेवरही मोठ्या प्रमाणात काम करण्याची आवश्यकता आहे, तोही आमचा अजेंडा आहे. त्याचप्रमाणे प्राथमिक शाळेचं जे जिल्हा परिषद शाळांचं शिक्षण आहे तेही सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलाला अतिशय चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी एक आमचं काम करण्याचा अजेंडा आहे. आणि त्याचप्रमाणे आरोग्य व्यवस्था जी आहे ती प्रत्येक गावात प्रत्येक व्यक्तीला शासकीय आरोग्य लाभ कसा देता येईल यासाठी आमचं या ठिकाणी कामकाजाचा उद्याच्या विधानसभेत आम्ही गेल्यानंतर त्या दृष्टीने कामकाज करण्याचा आमचा एक अजेंडा आहे.
आपण पाहिलं की कारखाना आर्थिक अडचणीत आहे, शेतकऱ्यांची देणी देणं आहे आणि अशा पद्धतीचे आरोप विरोधकांकडून या प्रचार सभेच्या माध्यमातून होत असल्याचे आपल्याला पाहावयास मिळते. नेमकी काय परिस्थिती आहे?
मी अतिशय गांभीर्याने आणि जबाबदारीने या ठिकाणी सांगतो साहेब की कुकडी कारखाना आर्थिक अडचणीत होता का तर नक्की होता, मात्र आज त्या अडचणी काय बऱ्याचशा अंशी कमी झालेल्या आहेत आणि त्या उद्याच्या काळात निश्चित स्वरूपात सुटणार आहेत. मात्र या सगळ्या अडचणी आल्या का तर या आल्या का तर याचं एक अतिशय कुठल्याही तुम्ही व्यासपीठावर सांगितलं तर माझी कधीही समोरासमोर त्या ठिकाणी राहुलदादांच्या वतीने त्या ठिकाणी चर्चा करण्याची माझी तयारी आहे. फक्त समोरच्या उमेदवारांनी त्यांच्या पतीने समोर येऊन म्हणजे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्याहीपेक्षा जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांनी कधीही सांगायचं की आमच्या कारखान्यावरती जास्त NCDCचं लोन आमचं मिळणार होतं 130 कोटी रुपयाचं, त्या 130 कोटी रुपयाच्या लोनसाठी ज्या काही त्यांच्या प्राथमिक अटी होत्या त्यामध्ये जो पॅनलवरचा MD त्या ठिकाणी आवश्यक होता त्या आमच्या MDला या दाम्पत्याने आपल्या पुण्यातल्या ॲमेनोराचा फ्लॅट असेल, वांगदरीचं घर असेल किंवा कारखाना असेल या ठिकाणी बोलवून घेऊन रातोरात राजीनामा द्यायला भाग पाडलं आणि त्याला नगर जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना जेवढा पगार असेल त्याहीपेक्षा मोठी ऑफर देऊन आमचं फक्त लोन होऊ नये म्हणून त्यांनी ती भूमिका घेतली, म्हणून आमचा कारखाना काही दिवसासाठी काही अंशी अडचणीत आला होता. मात्र आम्ही त्या अडचणीवर निश्चित स्वरूपात मात करून पुढे गेलेलो आहे. जरी काही अडचणी आणल्या असल्या तरी आज शेतकऱ्याचं देणं आम्ही 90% देऊन पूर्ण झालेलं आहे. कामगार पगारही या ठिकाणी सुरळीत झाला आहे आणि उद्याचा सीझनही ताकदीने करण्यासाठी आम्ही कारखान्याची यंत्रणा निश्चित स्वरूपात सज्ज झालेली आहे. फक्त राजकारणात राहुल जगताप हे विरोधक किंवा स्पर्धक राहू नये म्हणून राहुल जगतापांना अडचणीत आणता आणता आमच्या हजारो शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं कामही यांच्या माध्यमातून झाले, ही मी अतिशय जबाबदारीने या ठिकाणी आपल्याला सांगतो.
आता प्रचार अंतिम टप्प्यात आलाय, अवघ्या काही दिवसावर मतदान आहे. नेमका तुमचा प्रमुख विरोधक कोण वाटतो?
आमचे प्रमुख विरोधक आमचा आणि समोरच्या दोन्ही विरोधक जे आहेत आमचे प्रबळ विरोधक आहेत, यांचं जर आपण 2014 सालानंतर ज्या प्रत्येक निवडणुका पाहिल्या असतील तर त्या 2014 पूर्वी स्वर्गीय बापू आणि तात्या एकत्र राजकारण करत होते.
कोणता उमेदवार आहे विरोधक?
तोपर्यंत ती बापूंनी 14 साली या पार्टीचे भविष्यातील नेते म्हणून राहुल जगतापांकडं बोर्ड दाखवलं होतं आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे मी स्वतः आदरणीय बापूंचा एक कार्यकर्ता आहे आणि निष्ठावंत कार्यकर्ता आहे. बापूंनी घेतलेल्या भूमिकेपासून आजपर्यंत एकदाही बाजूला गेलो नाही. म्हणून बापूंनी आम्हाला जी राहुल जगतापांची वाट दाखवली त्या वाटेनुसार आम्ही चाललो आहे. 2014 पासून या तालुक्यात जेवढ्या काही निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीत बबनरावजी पाचपुते आणि राजेंद्र नागवडे यांचा एक छुपा अजेंडा होता. त्यांची छुपी युती होती आणि ती छुपी युती त्यांची 2019च्या इलेक्शनपासून सगळ्या जनतेसमोर आली. आमच्या श्रीगोंदा नगरपालिकेत जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर जे उमेदवार उभे होते ते पाडण्याचं त्यांनी राजेंद्र नागवडेंनी बबनरावजी पाचपुते साहेबांच्या हातात हात मिळून आमचे त्या ठिकाणी नगरसेवक पाडण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे आमचे आढळगाव जिल्हा परिषद गट होता, त्या आढळगाव जिल्हा परिषद गटातले बाळासाहेब जे गिरमकर असतील, त्याचप्रमाणे दुसरे उमेदवार राज्य बाजार समिती महासंघाचे अध्यक्ष जे आज राज्याचं नेतृत्व करतात असे बाळासाहेब जे नाटासाहेब पंचायत समितीचे उमेदवार होते, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हरिदास आबा शिर्के असतील, या तीनही मोठ्या नेत्यांना पाडण्याचं पातक फक्त हे राहुलदादा जगताप किंवा आघाडीबरोबर राहतील आणि आपल्याबरोबर येणार नाही किंवा पाचपुतेंबरोबर जे त्यांचा अजेंडा ठरला होता, काष्टी आणि बेलोंडी गटात जी त्यांची सेटलमेंट झाली होती त्या बदल्यात आमचे ते तीन उमेदवार पाडण्याचं त्यांच्याकडून पातक झालं. त्याचप्रमाणे आमचा दुसरा जो कोळगाव जिल्हा परिषद गट होता त्या ठिकाणी जिल्हा बँकेचे माजी संचालक तथा आत्ता पणन मंडळाचे जे अध्यक्ष आहेत ते दत्ताभाऊ पानसरे हे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. खाली पंचायत समितीला जे आज नागवडेंच्या बरोबर कुठलीही इच्छा नसताना फक्त नातेवाईकांच्या दबावापोटी जे आज प्रचारात सहभागी झालेत ते आदरणीय हेमंत सर नलगे असतील, त्याचप्रमाणे बाळासाहेब जगताप हे एक आमचे पारगाव गणातले उमेदवार होते. ही सगळी माणसं फक्त पाचपुतेंशी सेटलमेंट करून नागवडेंनी त्या ठिकाणी पाडण्याचं काम केलं. म्हणजे त्यांचा जो छुपा अजेंडा होता तो आमचा नगरपालिका निवडणूक असन, जिल्हा परिषद पंचायत समिती असन, तेव्हापासून उघड होत गेला. आणि तो उघड होता होता ज्या कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये विशेषतः करून बाजार समितीची निवडणूक असन, खरेदी विक्री संघाची निवडणूक असन, त्याचप्रमाणे खादी ग्रामोद्योगची निवडणूक असन, गावगावच्या अनेक ग्रामपंचायत असतील, अनेक सोसायटी असतील, या सगळ्याच्या सगळ्या निवडणुकात पाचपुते आणि नागवडे यांची आघाडी होती आणि आम्ही स्वतंत्र लढत होतो. म्हणून आज जी काही अनेक उमेदवार उभे राहिल्याची जी विभागणी आहे ती पाचपुते आणि नागवडे ते एका पार्टीची आहे. कालच्या 2019च्या निवडणुकीत पाचपुते आणि नागवडे मिळून 1,05,000 मतं आहेत आणि राहुल जगतापांचे ज्यांच्या पाठीशी उभे होते ते आदरणीय घनश्याम अण्णा शेलार यांना 99,000 मतं आहेत. म्हणून आमची पार्टी जाग्यावर आहे. जी राहुल जगतापांना 2014ला मतं पडली तीच 19ला पडली आणि तीच उद्याच्या 24च्याही निकालात आपल्याला दिसणार आहे. मात्र जी 1,05,000 जी मतं आहेत त्या 1,05,000 मतात मात्र निश्चित स्वरूपात विभागणी या ठिकाणी दिसून येणार आहे. त्यामध्ये बबनदादा स्वतः उमेदवार नाहीत, मात्र जे उमेदवार आहेत ते आज जनतेमध्ये परिचित नाहीत किंवा त्यांचे स्वतःचा लोकसंपर्क तेवढा नाही, ते प्रत्येक निवडणूक येतात जातात. म्हणून विक्रम पाचपुते असतील, अनुराधा नागवडे असतील, सुवर्णा पाचपुते असतील, हे जे काही प्रमुख उमेदवार आहेत हे 2019च्या निवडणुकीत एका व्यासपीठावर होते आणि आज त्यांच्यात मतविभागणी आहे, आमच्यात कुठल्याही प्रकारची मतविभागणी नाही. म्हणून मतविभागणीचा फायदा तो त्यांना कोणाला नसून तो आदरणीय राहुलदादा जगताप यांनाच आहे आणि उद्याचे विजयी उमेदवारही ते निश्चित स्वरूपात होतील.
किती मतांच्या फरकाने विजय होईल असा विश्वास आहे?
2024ला जी लोकसभेची निवडणूक झाली, आत्ताची जे काही मंडळी एका व्यासपीठावर दिसत आहेत त्यामध्ये आज जरी घनश्याम अण्णांचा निर्णय काही असला तरी घनश्याम अण्णा शेलार यांना जे मानणारे ओरिजिनल कार्यकर्ते आहेत ते आज राहुल जगताप यांच्याच प्रचारात या ठिकाणी दिसत आहेत. म्हणून कालच्या लोकसभेला कुणीही बरोबर नसताना नागवडे, पाचपुते, ओरिजिनल विखे गट हा सगळा एकत्रित असताना या तालुक्यातून 34,000 मताचं मताधिक्य निलेश लंके साहेबांना मिळालं आणि निलेश लंके साहेबांचा विजय हा 29,000 मतांनी झाला. म्हणजे निलेश लंके साहेबांचा विजय हा फक्त श्रीगोंदा तालुक्यात आणि राहुल जगतापांच्याच ताकदीने झाला आहे. त्यामध्ये सगळी जी काही यंत्रणा होती किंवा जे काही निवडणूक मॅनेजमेंट होतं ते राहुल जगतापांचं होतं. म्हणून की जो कालचा जो 34,000 मताचा जो डिफरन्स आहे तो मतविभागणीमुळं कदाचित 35,000 मताच्याही पुढं 35 ते 40,000 मताच्या मताधिक्याने राहुल जगताप विजय होतील यात माझ्या मनात कुठल्याही प्रकारची आणि कार्यकर्त्यांच्या मनात, जनतेच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही.